नमस्कार मित्रांनो, Agrikatta यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण जशी मागणी केलेली होती लेखा व कोषागार विभाग यामधील कोकण विभागातील जी पदभरती झालेली आहे त्यामधील ज्युनियर अकाउंटंट या पदाचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे आणि हा निकाल नॉर्मलायझेशन नंतर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. परंतु मित्रांनो, हा निकाल काही रँक वाईज नव्हता, म्हणून आपण आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक पी डी एफ तयार केलेली आहे. यामध्ये आपल्याला रँक वाईज निकाल बघायला मिळणार आहे. जवळपास सातशेपेक्षा जास्त पेजेस आहेत. एक हजार पंचावन्न पेजेसची ही पी डी एफ आहे. ती आपण agrikatta telegram चॅनलवर जाऊन डाउनलोड करून हा रिझल्ट बघू शकता. असेच माहितीपूर्ण अपडेट बघण्यासाठी agrikatta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि पी डी एफ मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.